नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे अभ्यास अकॅडमीतर्फे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे याच्यात आपण बघणार आहोत की चौरस दिलेला आहे, तर चौरसाची जर बाजू पर्टिक्युलर टक्क्यांनी जर वाढवली तर त्याचा जो एरिया आहे म्हणजेच क्षेत्रफळ तो किती टक्क्यांनी वाढेल. सेम गोष्ट आपण बघणार आहोत की जर आपल्याला एक वर्तुळ दिलेला आहे तर वर्तुळाची जर त्रिज्या वाढवली किंवा कमी केली पर्टिक्युलर टक्क्यांनी, म्हणजे जसं 20 टक्क्यांनी वाढविल्यास तर त्या वर्तुळाची क्षेत्रफळ जे आहे ते कमी होईल की वाढेल, जर वाढेल तर किती टक्क्यांनी वाढेल. सेम आपण त्रिकोणाबद्दल पण बघणार आहोत आणि आयताबद्दल सुद्धा. आणि हे खूप सोपं आहे, काहीही पाठ करायची गरज नाही याच्यात. याच्या व्यतिरिक्त फक्त तुम्हाला याच्यात क्षेत्रफळाचा फॉर्म्युला पाठ पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला क्षेत्रफळ काढण्यासाठी जे सूत्र असते ते जर पाठ असेल तर तुम्हाला काहीही याच्यात टेन्शन घ्यायची गरज नाही. तर बघूया मित्रांनो आजचा हा पहिला प्रश्न. बघा मित्रांनो, कसं आहे की प्रश्न दिलेला असतो परीक्षेमध्ये, हे परीक्षेत येणारे प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात घ्या बरं, याला लाईटली घेऊ नका, हे परीक्षेत विचारले जातात. ठीक आहे, चौरसाची बाजू 20 टक्क्यांनी वाढविल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. तर ऑप्शन्स दिलेले असतील ABCD, त्यातलं एक आपलं उत्तर राहिलं पाहिजे. तर याच्यासाठी तुम्हाला फक्त एरियाचा फॉर्म्युला पाठ पाहिजे. क्षेत्रफळांच्या रिलेटेड विचारल्यानंतर तुम्हाला क्षेत्रफळ काढण्यासाठी त्याचं सूत्र पाठ पाहिजे. मित्रांनो, जर चौरस दिलेला आहे तर चौरसाच्या क्षेत्रफळासाठी फॉर्म्युला काय येतो मित्रांनो, बाजूचा वर्ग. म्हणजे आता या बाजूची लांबी किती आहे बी, आणि चौरस असल्यामुळे प्रत्येक बाजू जी आहे ती किती समान राहणार आहे ना लांबी, त्याच्यामुळे बी बाजू ही आहे, दुसरी बाजू पण बी आहे, तर बी गुणिला बी याला जर आपण इलॅबोरेट केलं तर बीचा वर्ग म्हणजेच काय झालं मित्रांनो, बी गुणिला बी, म्हणजे पहिली बाजू गुणिला दुसरी बाजू. ठीक आहे, हे झालं याचं सूत्र. आपल्याला फक्त इतकं सूत्रच पाठ पाहिजे हे गणित सॉल्व्ह करायसाठी. तर आता बघा, जर बाजू 20 टक्क्यांनी वाढविल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. आता बघा, पहिल्यांदा जी बाजू दिलेली असते नॉर्मली किती टक्के बाजू असते ती 100%. आता ही किती टक्क्यांनी वाढवली, 20 टक्क्यांनी, म्हणजे 100% होती, आता 20 टक्क्यांनी वाढवली तर नवीन जी बाजूची साईज आहे, नवीन जी बाजू आहे ती किती टक्के झाली, 120%. लक्षात आलं का मित्रांनो, 120% झाली. पण ही कोणती बाजू आहे, पहिली बाजू, ही जी बी आहे ही वाली जर बाजू पहिले 100% होती, आता 20% एक्स्ट्रा आले म्हणजे 120% बी झाली. ठीक आहे, सूत्रामध्ये टाकलं, ही बी झाली 120% गुणेला ही दुसरी बाजू पण मित्रांनो 20% वाढेल, कारण की प्रत्येक बाजू चौरसाची बाजू वाढवली आणि सर्व बाजू सेम असतात, समान असतात. तर हा जो बी आहे हा सुद्धा आधी अलीकडे किती होता, 100%, आता 20% वाढवल्यावर किती झाली मित्रांनो, 120%. लक्षात घ्या मित्रांनो, ही सुद्धा 120% झाली बीच्या. ठीक आहे, ही बी होती त्याला 120% केलं. आता लक्षात घ्या, या बीला आणि या बीला बाजूला घेऊन घ्या, म्हणजे आपल्याला हे सूत्र भेटेल बी गुणिला बी. ठीक आहे, आणि बाकीचं उरलं काय मित्रांनो, हे 120 टक्के उरले गुणिला 120 टक्के उरले. तर आपल्याला उत्तर कशात काढायचं आहे मित्रांनो? चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. तर आपल्याला उत्तर कशात पाहिजे मित्रांनो? टक्क्यांमध्ये पाहिजे. तर याचा अर्थ आपल्याला कोणतं तरी एक चिन्ह जे आहे टक्क्याचं जसंच्या तसं ठेवायचं आहे. आता हे टक्क्यांनी वाढेल विचारलं आहे म्हणून हे जे चिन्ह आहे याला असंच ठेवू आणि बाकीच्याला सॉल्व्ह करून घेऊ. कशा कशाला सॉल्व्ह करू आपण? 120% गुणिला 120 एवढ्याला सॉल्व्ह करू आपण मित्रांनो, ते आपलं उत्तर राहणार आहे. तर काय होणार आहे मित्रांनो? 120 या टक्क्याचं चिन्ह बदललं तर काय होणार आहे मित्रांनो? पर्सेंटेजच्या जागेवर 1/100 गुणिला इथे काय राहिलं मित्रांनो? 120. लक्षात घ्या, मी हे जे टक्क्याचं चिन्ह आहे त्याला मी बदलणार नाही, याला असंच्या असं ठेवेल, कारण मला उत्तर पाहिजे आहे टक्क्यांमध्ये. इथे विचारलेलं आहे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल, म्हणून याला जसंच्या तसं ठेवलं आणि बाकीचं बी गुणिला बी. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करा मित्रांनो. हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य कटला तर उरलं की झालं किती याचं उत्तर? 12 गुणिला 12 144 टक्के बी गुणिला बी. बघा मित्रांनो, पहिलं क्षेत्रफळ किती होतं, आता हे सॉल्व्ह केलं आहे. बघा हे कन्सेप्ट लक्षात घ्या, परीक्षेत सॉल्व्ह करायला इतका वेळ नाही लागेल. तुमच्या डोक्यात जर कन्सेप्ट राहिला तुम्ही कोणतंही गणित सॉल्व्ह करू शकाल या रिलेटेड आलं तर. बघा पहिलं क्षेत्रफळ काय होतं मित्रांनो? बी गुणिला बी. हे काय मित्रांनो? बी गुणिला बी पहिलं क्षेत्रफळ. तर पहिलं क्षेत्रफळ नॉर्मली आपण किती टक्के घेत असतो? 100%. आता याच्या अलीकडे किती लिहिलेलं आहे? 144%. पहिलेचं क्षेत्रफळ होतं 100%, आता झालं हे 144%. तर 100 तर ऑलरेडी होतं, म्हणजे कितीने वाढलं असेल मित्रांनो? फक्त 44% वाढलं. समजलं का? तर आपलं उत्तर काय टिक करायचं परीक्षेमध्ये? 44%. 144 जर उत्तरामध्ये दिलं असेल तर त्याला टिक करू नका, कारण की फक्त 44ने वाढलं. ऑलरेडी 100 होतं, ते आता झालं 144, म्हणजे फक्त कितीने वाढलं? 44%. आता ज्यांना हा व्हिडिओ, हे टॉपिक मधला हा जो प्रकार समजला असेल तर नेक्स्ट गणित आहे आता याच्या रिलेटेड, ते तुम्हाला अजून सोपे वाटतील. तर नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा आता इथे काय दिलेलं आहे? आयातची बाजू 20% वाढविल्यास आयातचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. परत इथे तुम्हाला फक्त क्षेत्रफळ रिलेटेड आहे तर क्षेत्रफळाचा सूत्र पाठ पाहिजे. तर आता आयात दिलेला आहे म्हणजे काय झालं, ही बाजू आणि ही बाजू समान असते का नाही? तर ही बाजू ए आहे तर ही बाजू बी आहे, म्हणजे या बाजू समान नाही आहे. तर हे झालं मित्रांनो आयातसाठी सूत्र, क्षेत्रफळ बरोबर एरिया म्हणजे हा ए गुणेला बी, म्हणजे पहिली बाजू गुणेला दुसरी बाजू, हे आहे आपलं सूत्रफळ. आता याला कसं सॉल्व्ह करायचं मित्रांनो? आयातची बाजू 20% वाढवल्यास आयातचे क्षेत्रफळ. आता एक लक्षात घ्या, हा प्रश्न थोडा बरोबर लिहिलेला नाही आहे, टाईप केला नाही गेलेला आहे. आयातची एक बाजू म्हणायला पाहिजे होतं, ठीक आहे, कारण की आता दोन्ही बाजू जर 20% वाढवली तर उत्तर वेगळं येईल, जर एकच बाजू वाढवली तर उत्तर वेगळं येईल. तर आपण सध्याला असं कन्सिडर करू की आयातची एक बाजू, ठीक आहे, आयातची एक बाजू 20% वाढविल्यास आयातचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. लक्षात आलं का? फक्त एकच बाजू. तर आता बघा, एकच बाजू 20% वाढवली तर पहिले किती टक्के बाजू असते मित्रांनो? 100%. आता त्याची किती झाली? 20% वाढवल्यामुळे 120%. कोणती पण एक बाजू कन्सिडर करा, तुम्हाला ए कन्सिडर करायचं तर ए किंवा बी. आपण कन्सिडर करू ए जी आहे लांबी, ही बाजू आपण 20% वाढवली म्हणजे काय झालं मित्रांनो, हा जो ए होता इथे आता ए राहिला का, 120% झाला तो. पहिला 100% होता तर 120% एच्या झाला गुणिला. बीच्या अलीकडे काही लिहावं लागेल का मित्रांनो? काहीच नाही, कारण की बी तर जसंच्या तसं आहे, त्याच्यात काहीच वाढ नाही केली, 100%. तर बघा आता हा जो ए गुणिला बी आहे हे काय झालं मित्रांनो, आपलं सूत्र जे ऑलरेडी सूत्र आहे, तर ए गुणिला बी म्हणजे ह्या क्षेत्रफळाच्या रिलेटेड कितीने वाढ झाली मित्रांनो? बघा 100% पहिलं क्षेत्रफळ असते, आता हे किती झालं, हे जे क्षेत्रफळ आहे ए गुणिला बी म्हणजे काय क्षेत्रफळ, हे किती झालं 120%. ऑलरेडी 100% असतेच, त्याचे किती झाले आता 120%. म्हणजेच काय झालं मित्रांनो, 20% वाढ झाली फक्त. कितीने वाढ झाली? 20%. मग आता बरेच विद्यार्थी याला रट्टा मारून ठेवतात, जर आयात दिलेला आहे त्याच्यातली एक बाजू 20% वाढवली तर डायरेक्ट 20% लक्षात ठेवा, आयातसाठी 20%, असे पण विद्यार्थी करतात. पण परीक्षेत गॅरंटी आहे का तुम्हाला की आयातबद्दलच येणार आहे? कदाचित तुम्हाला वर्तुळाबद्दल येणार, कदाचित तुम्हाला त्रिकोणाबद्दल येणार. लक्षात आलं का मित्रांनो? मग त्या विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो, जर त्यांना वर्तुळ रिलेटेड प्रश्न आला तर काय करायचं, कारण की त्यांना फक्त हेच पाठ असते, आयातची बाजू 20% वाढवली तर क्षेत्रफळात 20%चाच फरक पडेल. ठीक आहे, नेक्स्ट बघूया मित्रांनो, अजून तुम्हाला क्लिअर होईल आयडिया. बघा आता हा प्रश्न आहे वर्तुळाची त्रिज्या. आता इथे वर्तुळाची त्रिज्या वाढवत आहे, किती पर्सेंटनी वाढवत आहे मित्रांनो? 20% वाढवल्यास. त्रिज्या म्हणजे काय असते मित्रांनो? रेडियस. त्रिज्या म्हणजे रेडियस. ही जी सेंटर असते ना, सेंटर पासून तर या वर्तुळाच्या इथपर्यंतचं अंतर जे असते याला त्रिज्या म्हणतात, याला इंग्लिशमध्ये आरने डिनोट करतात. ठीक आहे, तर त्रिज्या 20% वाढवली मित्रांनो. परत लक्षात घ्या, हा जो प्रकार आहे पर्सेंटेज टक्केवारीमधला, याच्यामध्ये तुम्हाला सूत्र पाठ पाहिजे क्षेत्रफळाचं, तरच हे गणित तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. किंवा जर तुम्हाला सूत्र पाठ नसेल तर एकच उपाय आहे, रट्टा मारून उत्तर लक्षात ठेवा. आता इथे त्रिज्या 20% वाढवली, तर आता बघा इथे फॉर्म्युला काय मित्रांनो क्षेत्रफळाचा, पाय आर स्क्वेअर. तर आर स्क्वेअर म्हणजे किती झाला मित्रांनो? पाय आर म्हणजे आर गुणेला आर. लक्षात आलं का? आरचा वर्ग म्हणजेच आर गुणेला आर. आता बघा ही त्रिज्या होती पहिले किती होती? 100%. ठीक आहे, याची किती झाली मित्रांनो 100%ची आता किती झाली? 120%. ठीक आहे, आता बघा इथे पाय जसाच्या तसा, या आरच्या ऐवजी 120% झाले, तर मी काय केलं आरच्या ऐवजी काय लिहिलं 120% झाली.
गुणेला हे सुद्धा आर आहे, पण ही सुद्धा मग आता 20% वाढवली ना, हीच फक्त वाढेल का, ही सुद्धा वाढेल. दोन्हीचे दोन्ही त्रिज्या सेम असतात, तर इथे पण 120% झालं तर इथे सुद्धा आपल्याला 120 लिहावं लागेल मित्रांनो, 120%. ठीक आहे, पण एक लक्षात घ्या, 120% नंतर इथे आर लिहावा लागेल. या आरची 120% झाली, पहिले 100% होती, परत या आरची किती झाली, 120% आर झाली. आता लक्षात घ्या इथे सूत्र कसं बनेल बघा, हे 120% बाहेर काढले मी, ठीक आहे, गुणेला 120% परत बाहेर काढले मी, आणि हा पाय आर गुणेला आर म्हणजेच काय झालं मित्रांनो, पाय आरचा वर्ग. आता हे काय झालं मित्रांनो, आपलं क्षेत्रफळाचं सूत्र जे ऑलरेडी दिलेलं होतं क्षेत्रफळाचं सूत्र. आता बघा या पाय आर स्क्वेअरला आपल्याला फक्त एवढ्याला सॉल्व्ह करायचा आणि परत लक्षात ठेवा इथे वर्तुळाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल म्हटलेलं आहे, टक्क्यांनी. तर याचा अर्थ काय झाला, इथे सुद्धा टक्केवारीचे चिन्ह इथे सुद्धा आहे, तर टक्क्यांनी विचारलाय म्हणून दोनपैकी एक चिन्ह आपल्याला जसंच्या तसं ठेवावं लागेल, याला बदल करू शकत नाही. आता आपल्याला फक्त सॉल्व्ह काय करायचं आहे मित्रांनो, 120% गुणिला 120 म्हणजेच काय झालं, 120 भागेला 100. हे भागेला 100 कुठून आले, हे जे टक्केवारीचे चिन्ह याला मी 1/100 घेतलं गुणिला 120. परत बघा मित्रांनो, हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य घटला, म्हणजेच किती आले मित्रांनो, 12 गुणिला 12 144%. लक्षात आलं का मित्रांनो, ह्या टक्केवारीचे चिन्ह असंच असं राहिलं 144% आणि याच्या पुढे पाय आर स्क्वेअर म्हणजेच काय झालं मित्रांनो, पहिलं जे क्षेत्रफळ होतं ते होतं 100, आता किती क्षेत्रफळ झालं 144. म्हणजे जर त्रिज्या 20% वाढवली तर क्षेत्रफळात पडणारा जो फरक आहे तो किती टक्क्यांनी वाढेल मित्रांनो, 44% क्षेत्रफळ काय होणार मित्रांनो, वाढेल. लक्षात घ्या, वाढेल, ठीक आहे, कमी नाही होणार आहे. ठीक आहे, तर आता बरेच विद्यार्थी हे सुद्धा लक्षात म्हणजे पाठांतर करून ठेवतात की वर्तुळाची त्रिज्या जर 20% वाढवली तर 44% क्षेत्रफळ वाढेल. ठीक आहे, तर लक्षात आलं का कसं आहे मित्रांनो सॉल्व्ह करायची पद्धत. हे एवढं सॉल्व्ह करायची गरज नाही, बरेच विद्यार्थ्यांचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे मला थोडं डिटेलमध्ये सांगणं गरजेचं असते. ठीक आहे, नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा आता हा प्रश्न असा, आता व्हिडिओला पॉज करा, ज्या विद्यार्थ्यांना हे गणित सॉल्व्ह करता आलं त्या विद्यार्थ्यांना याच्या कन्सेप्ट समजलेला आहे हे लक्षात येईल. ठीक आहे, जर तुम्हाला हे सॉल्व्ह नाही करता आलं तर लक्षात ठेवा तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होत नाहीये, तुम्हाला हा व्हिडिओ परत बघावा लागेल. आता इथे परत तेच आहे, त्रिकोणाचा पाया, पाया म्हणजे मित्रांनो बेस, ठीक आहे, पाया म्हणजे बेस असते. ठीक आहे, त्रिकोणाचा पाया 20% वाढविल्यास त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल. ठीक आहे, समजा ही जी बी बाजू आहे हा वाढविला किती टक्क्यांनी, 20%. परत मी सांगतो इथे क्षेत्रफळाचे रिलेटेड क्वेश्चन आहे हा आणि टक्केवारीचा, तर तुम्हाला एरियाचा फॉर्म्युला आला पाहिजे. क्षेत्रफळ कशाचं क्षेत्रफळ, त्रिकोणाचं, तर त्याचा फॉर्म्युला काय मित्रांनो, half of base into height, म्हणजे पाया गुणिला उंची. लक्षात आलं का, ही याला म्हणतात पाया, याला म्हणतात उंची.
तर आता बघा या फॉर्म्युल्यामध्ये काय चेंज करावं लागेल मित्रांनो. बघा 1/2 हे तर कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, याला चेंज करायची गरज नाही. काय म्हटलंय त्यांनी, पाया वाढवलेला आहे 20%, तर पाया म्हणजे काय बी. तर आता हा पहिला होता 100%, आता किती होईल मित्रांनो, 20% वाढवल्यावर 120% झाला. लक्षात आला का मित्रांनो, हा बी काय झाला 120% बीच्या 120% झाला. आता गुणेला उंचीमध्ये काही बदल केला आहे का, उंची एवढीच ठेवलेली आहे आपण, ठीक आहे. तर उंची इतकीच ठेवलेली असल्यामुळे आपल्याला एच जसाच्या तसा घ्यावा लागेल. तर आता याला परत सॉल्व्ह करायचं मित्रांनो, आपल्याला काय करायचं, हे जे सूत्र आहे half of base into height याला एका बाजूला करायचं. तर इथला हा अर्धा म्हणजे हाफ बी इंटू एच याला मी बाजूला घेतलं, हाफ ऑफ बी हा वाला इथे आणि हा एच जसाच्या तसा इथे. तर उरलं काय मित्रांनो इथे स्टार्टिंगला 120%. लक्षात घ्या मित्रांनो 120%. मी हे पर्सेंटेजचे चिन्ह गायब केलं का नाही, का बरं, कारण की आपल्याला जे विचारलेलं आहे ते काय विचारलेलं आहे, क्षेत्रफळात किती टक्क्यांनी वाढेल, टक्के विचारलेलं आहे, म्हणून हे टक्के ठेवावं लागेल. म्हणजे बघा मित्रांनो इथे 120% झालाय, तर 120चा अर्थ काय झाला, पहिले होतं 100%, आता त्याचे झाले 120%. म्हणजेच काय झालं मित्रांनो, 100%चे 120 झाले म्हणजे फक्त 20% वाढ झाली. याचा अर्थ त्रिकोणाच्या रिगार्डिंग प्रश्न आला आणि 20% जर पाया वाढविला, ठीक आहे, तर तुमचं जे एरिया आहे म्हणजे क्षेत्रफळ आहे ते किती टक्क्यांनी वाढेल, फक्त 20% वाढेल मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला जर लक्षात ठेवायचं आहे तर तुम्ही लक्षात ठेवू शकता नेहमीसाठी की त्रिकोणाचा पाया 20 जेवढ्या टक्क्यांनी वाढवतो तेवढ्याच टक्क्यांनी त्याचं क्षेत्रफळ वाढते, ठीक आहे. पण हे झालं सोपं गणित, परीक्षेत असंच विचारतील याची गॅरंटी नाही कदाचित. फक्त आता याची डिपेंडन्सी काय आहे, जसं MPSCच्या ज्या एक्झाम्स असतात त्याच्यात याची लेवल वाढेल. राज्यसेवाला जर विचारला गेलं, MPSCला विचारला गेलं तर ते याच्यापेक्षा कठीण प्रश्न कसा विचारतील मित्रांनो, त्रिकोणाचा पाया 20% वाढवतात आणि जी त्याची उंची आहे ती 20% कमी करतात, मग करा तुम्ही सॉल्व्ह म्हणतात. मग झालं परत तेच, विद्यार्थ्यांनी मारलेलं असते रट्टा, 20% वाढवला तर 20% वाढतो आणि 20% वाढवला 20% कमी केला तर 20 वजा 20 शून्य झाले म्हणजे ना वाढणार ना कमी होणार, असे काहीतरी लॉजिक लावतात. हे लॉजिक्स चुकीचे आहे, समजलं का मित्रांनो? काहीही लॉजिक लावू नका, सेम कन्सेप्टवर ते सॉल्व्ह करता येते, समजलं का? नेक्स्ट बघूया मित्रांनो. बघा, त्रिकोणाचा पाया 20% वाढविल्यास व उंची 20% कमी केल्यास त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए दिलेला आहे किती टक्क्यांनी वाढेल किंवा बी दिलेला आहे किती टक्क्यांनी कमी होईल. आता आपल्याला बघायचा वाढतो की कमी होतो आपल्याला माहिती आहे का? तर हे सुद्धा किती सोपं आहे बघा सॉल्व्ह करायला. त्रिकोणाचा पाया बघा, परत इथे फक्त तुम्हाला सूत्र पाठ पाहिजे, half of base into height म्हणजेच पाया गुणिला उंची. तर तुम्ही काय कराल, हे कॉन्स्टंट व्हॅल्यू जशीच्या तशी लिहाल. त्यांनी काय म्हटलंय, पाया 20% वाढविला, पाया समजा हा बी आहे, ठीक आहे, हा पाया आहे, तर याला 20% वाढविला तर 100 होता, हा किती झाला तर 120% झाला मित्रांनो, ठीक आहे, 120% बी झाला, ठीक आहे.
गुणेला उंचीबद्दल काय म्हटलंय मित्रांनो, उंची 20% कमी केली. आता लक्षात घ्या, उंची पहिले किती होती मित्रांनो, 100, 100 म्हणजे 100%. आता 20% कमी झाली तर होती 100, पण आता राहिली किती, 80, कारण की 20% कमी झाली ना, तर आता 80% लिहावं लागेल मित्रांनो. समजलं का? उंची 20% कमी केली म्हणजे उरलेली उंची आहे 80%. काय 80% ऑफ एच. परत बघा इथे कसं सॉल्व्ह करावं लागेल, हाफ बेस इंटू हाईट एका बाजूला घेऊन घ्या, half of base into height. हा काय भेटला आपल्याला सूत्रफळ, बाजूला झालं. आता आपल्याला हे 120% गुणिला 80% हे बाजूला घ्यायचे आहे, 120% गुणिला 80% आणि हे गुणिला half of base into height. परत लक्षात ठेवा, इथे जे विचारलेलं आहे टक्क्यांनी वाढेल किंवा टक्क्यांनी कमी होईल हे काढायचं आहे. तर आपल्याला हे जे पर्सेंटेजचे दोन चिन्ह आहे याच्यापैकी फक्त एकच पर्सेंटेजचं चिन्ह गायब करायचं आहे. ठीक आहे, कारण की आपल्याला पर्सेंटेजमध्ये पाहिजे. तर मी काय करेल, हे जे पहिलं चिन्ह आहे याला गायब करून टाकेल. तर इथे पर्सेंटेजच्या ऐवजी काय येणार मित्रांनो, 1/100. समजलं? तर हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, तर उरलं काय मित्रांनो, 12 गुणिले 8, 8 2 जा 16 जे 6, 7 4 1, 8 1 जा 8 9, 96 झाले, 12 8 96. तर 96 किती झाले मित्रांनो, इथे बाजूला पर्सेंटेजचं चिन्ह आहे लक्षात घ्या. 12 गुणिले 8 म्हणजे 96% गुणिला half of base into height म्हणजे पाया गुणिला उंची. तर पहिल्या क्षेत्रफळ जे होतं ते half of base into height आहे, पण आता बदललेलं क्षेत्रफळ किती झालं, 96% झालं. म्हणजेच लक्षात आलं का मित्रांनो, जर पाया 20% वाढविला आणि उंची 20% कमी केली तर याचा अर्थ त्याची एरियामध्ये फरक पडत नाही असं नाही आहे. इथे 96% राहिला, पहिले 100% होता, आता किती झालं 96%. याचा अर्थ काय झाला मित्रांनो माहिती आहे का, 4% क्षेत्रफळ कमी झालं. समजलं का मित्रांनो, क्षेत्रफळ 4% कमी झालं. तर पहिलं बरोबर राहील की दुसरं टक्क्यांनी वाढेल का, चुकलं, टक्क्यांनी वाढलं नाहीये. किती टक्क्यांनी कमी होईल, तर 4% कमी होईल. समजलं का मित्रांनो? बघा टॉपिक खूप सिंपल आहे, जर तुमच्या लक्षात नसेल आला तर पुन्हा बघा, आणि तरी समजला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा की सर याला परत एकदा वेगळ्या व्हिडिओच्या मार्फत समजून सांगा. ठीक आहे, तर इथेच थांबूया मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया पुढचे गणित.